अटल सेतूनं आता गती पकडली आहे आणि यानंतर विद्यमान सरकारनं तिसरी मुंबई वसवण्यासाठी हालचाली सुरू केल्यात. नैना क्षेत्र आणि आजूबाजूच्या परिसरात 323 चौरस किलोमीटर क्षेत्रात तिसरी मुंबई वसवण्यावर शिक्कामोर्तब केलंय आणि याच तिसऱ्या मुंबईविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. सगळ्यात आधी हे नैना क्षेत्र काय आहे जिथे ही मुंबई अस्तित्वात येणार आहे ते पाहूयात. ते NAINA, Navi Mumbai airport influence notified area, Navi Mumbai विमानतळ प्रभाव अधिसूचित क्षेत्र. ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या आसपास विकसित केलं जाणारं नैना क्षेत्र हे 371 चौरस किलोमीटर क्षेत्रफळात अतिआधुनिक सुविधांनी सुसज्ज असं सुनियोजित शहर आहे. आधी हा सर्व परिसर सिडकोद्वारे डेव्हलप केलं जाणार होतं, पण आता 4 मार्चला काढलेल्या अधिसूचनेद्वारे सिडकोचे सर्व अधिकार काढून MMRDA ला देण्यात आले आहेत. 2011 साली नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाला आवश्यक परवानगी देताना केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयानं एक अट घातली होती की वाढणारी वाहतूक आणि इतर बाबींचा विचार करून या विमानतळाभोवतालच्या प्रदेशाचा नियोजनबद्ध विकास व्हावा आणि त्यातूनच नैना ही संकल्पना उदयास आली आणि या विमानतळ परिसरात होणारी अव्यवस्थित वाढ रोखण्यासाठी 2023 मध्ये तिसऱ्या मुंबईची घोषणा झाली. जानेवारी 2013 मध्ये जारी केलेल्या अधिसूचनेमध्ये नैनामध्ये महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील उरण, पनवेल, कर्जत, खालापूर आणि रायगड जिल्ह्यातील पेण तालुका आणि ठाणे तालुक्यातील एकूण 270 महसुली गावांचा समावेश होता. या अधिसूचनेनुसार नैना अंदाजे 558 चौरस किलोमीटरमध्ये पसरलं होतं, पण नंतर सरकारी आदेशानुसार काही गावं वेगवेगळ्या अधिकार क्षेत्रात हलवण्यात आली आणि त्यामुळे या प्रकल्पात अडथळे निर्माण झाले आणि काही गावं वगळण्यात आली. आता नैना प्रकल्पात सध्या रायगड जिल्ह्यातील 174 गावं अंतर्भूत आहेत. शासनानं नैना क्षेत्राचा विकास आराखडा 2019 मध्येच मंजूर केलाय. navi mumbai विकसित करणाऱ्या सिडकोकडून नैना हे अत्याधुनिक शहर विकसित केलं जाणार होतं, पण आता MMRDA कडून नैना तिसरी मुंबई विकसित केली जाणार आहे. तर आता तिसऱ्या मुंबईविषयी अटल सेतूनं गती पकडली आहे. नैना क्षेत्रातील 80 गावं, खोपटा नवनगरातील 33, मुंबई महानगर प्रादेशिक योजनेतील 2 आणि रायगड प्रादेशिक योजनेतील 9 गावांच्या 323 चौरस किलोमीटर क्षेत्रात तिसरी मुंबई वसवण्यावर शिक्कामोर्तब केलाय. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधीच 4 मार्च 2024 ला याबाबतची अधिसूचना नगरविकास विभागानं प्रसिद्ध केली आहे आणि यानुसार या क्षेत्रातील शेतकरी आणि इतर जमीनधारकांकडून नगरविकास विभागानं हरकती आणि सूचना मागवल्यात आणि त्यासाठी 1 महिन्याची मुदत दिली आहे. आगामी 30 दिवसात तिसऱ्या मुंबईच्या उभारणीसंदर्भात सरकारनं केलेल्या प्रस्तावित फेरबदलांसंदर्भात ज्या व्यक्ती किंवा संस्थांना हरकती किंवा सूचना मांडायच्या असतील त्यांनी MMRDA कार्यालय, सिडको कार्यालय, जिल्हाधिकारी रायगड, सहसंचालक नगररचना कोकण विभाग आणि सहाय्यक संचालक नगररचना अलिबाग शाखा इथं सादर कराव्यात असं आवाहन करण्यात आलंय.
4 मार्च 2024 पासून ही प्रक्रिया सुरू झाली आहे आणि त्यानंतर एका महिन्यात आलेल्या हरकती आणि सूचनांवर सुनावणी घेऊन तिसरी मुंबई वसवण्याची प्रक्रिया वेग घेणार आहे. मुंबई आणि नवी मुंबईसह रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या न्हावाशेवा शिवडी अटल सेतूमुळे या परिसरात आर्थिक वृद्धीची मोठी संधी आहे आणि त्यातच navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ याच भागात होत आहे आणि त्यामुळेच तिथला नियोजनबद्ध विकास होणार आहे. आणि त्यासाठीच खोपटासह NAINA क्षेत्रातील 124 गावातील 323 चौरस किलोमीटर या क्षेत्रात नवं शहर वसवणं गरजेचं आहे आणि त्याचसाठी आता MMRDAची नेमणूक केल्याचं नगरविकास विभागानं म्हटलंय. या क्षेत्रासाठी नवीन शहर विकास प्राधिकरण म्हणून आता MMRDAची नियुक्ती केली आहे. तर 4 मार्च पासून 124 गावातील जमीन मालकांचे त्यांच्या जमिनीचा विकास करण्याचे अधिकार संपले आहेत. त्यांना आता आपल्या जमिनीचा कोणत्याही प्रकारचा विकास करायचा असेल तर MMRDAची परवानगी आवश्यक असेल. खरं तर सिडकोनं NAINA आणि खोपटा नवनगरातील गावातील जमीन MMRDAला देण्याचा ठराव हा 12 डिसेंबर 2023ला मंजूर केला. तेव्हापासून परिसरातील शेतकरी आणि जमीन मालकांनी MMRDAला नवीन शहर विकास प्राधिकरण म्हणून स्वीकारण्यास नकार दिलाय आणि त्यातच तिसरी मुंबई वसवण्यासाठी जमिनीचे संपादन करायचं असेल तर ते नवीन भूसंपादन कायद्यानुसार शासन आणि MMRDAला परवडणार नाही. कारण नवी मुंबई विमानतळासाठी भूसंपादन करण्यासाठी सिडकोनं जी 22.5% भूखंड परताव्याची योजना आणलेली ती परवडणारी नसून त्यापेक्षा जास्त मोबदला शेतकरी आणि जमीन मालक मागण्याची शक्यता आहे. आता ही तिसरी मुंबई कशी असेल तर नव्या शहरात रस्ते वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी रस्त्यांचं जाळं तयार करण्यात येईल, ज्यासाठी या मार्गातील अतिक्रमणं हटवण्यात येणार आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे इथे रस्ते बांधताना कुठेही सिग्नल यंत्रणा आणि चौक येणार नाहीत याची काळजी घेतली जाणार आहे आणि ज्यामुळे रस्त्यांची एकंदर रचना सरळ रेषेत ठेवली जाईल. आवश्यक ठिकाणी उड्डाणपूल आणि अंडरपास देखील तयार केला जाणार आहे आणि त्यामुळेच लवकरच या भागात सिग्नल यंत्रणा नसणारे रस्ते पाहता येतील. निवासी संकुलं, व्यावसायिक संकुलं, डेटा सेंटर, मल्टीनॅशनल कंपन्या आणि नॉलेज पार्क अशा सुविधा इथे या शहरात असतील. शाळा, रुग्णालय, मैदान यांसारख्या अत्याधुनिक सुविधा देखील उभारल्या जाणार आहेत आणि याशिवाय सार्वजनिक प्रवासासाठी उत्तमोत्तम सुविधांचा भरणा इथं असणार आहे. प्राथमिक माहितीनुसार उरण पनवेलमधील 23 गावांमध्ये सिडकोच्या वतीनं 12,000 कोटींचा खर्च करत रस्ते बांधणीचं काम हाती घेण्यात येणार आहे. तर तिसऱ्या मुंबईला नवी मुंबईला आणि मुंबईला जोडण्यासाठी रिंग रोड देखील उभारण्यात येणार आहे. तिसरी मुंबई हा navi mumbai आणि मुंबईचा मध्य आहे. navi mumbai विमानतळाच्या लगतच हा नवीन प्रकल्प असेल. हैदराबाद आणि अहमदाबाद शहराच्या धर्तीवर एक ॲक्सेस कंट्रोल रिंग रोड देखील निर्माण केला जाणार आहे. तर नव्या अर्थात तिसऱ्या मुंबईच्या निर्मितीमागे देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठा हातभार लावणं हा सुद्धा मुख्य हेतू असेल, ज्या अंतर्गत खारघरमध्ये दुसरं BKC म्हणजेच बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स विकसित करण्याची योजना देखील आहे.
साधारणपणे 150 हेक्टर क्षेत्रावर पसरलेल्या या क्षेत्राला पूर्णपणे व्यावसायिक क्षेत्र म्हणून विकसित करण्याची योजना आहे, जिथं भारतीय कंपन्या तसंच बहुराष्ट्रीय कंपन्यांची कार्यालय देखील असू शकतात. गेल्या काही महिन्यात MMRDAनं मुंबईच्या आसपास आर्थिक आणि व्यावसायिक उपक्रमांसाठी नवीन झोन स्थापन करण्याच्या आवश्यकतेवर देखील चर्चा केली होती आणि त्यामुळेच आता महिनाभरात किती हरकती आणि सूचना येतात, वेळ वाढवून दिला जातो का आणि शिवाय प्रत्यक्ष कामाला कधी सुरुवात होते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. या तिसऱ्या मुंबईविषयी तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंटमध्ये लिहा, आम्हालाही कळवा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.